नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळच्या आता वाजलेत साडेसहा आणि आत्ता आम्ही निघालेलो आहोत सोलकरवाडीमध्ये, कारण आज सोलकरवाडीची सत्यनारायणाची महापूजा आहे. तर त्या पूजेसाठी आम्ही चाललो आहे आणि नंतर संध्याकाळी रात्री उशिरा नमनसुद्धा आहे. तर बघूया रात्री नमनाला थांबायचं की नाही, पण आता आपण चाललो आहे सोलकरवाडीमध्ये. तर पूजेच्या पाया वगैरे पडू, थोडा वेळ तिकडे आपण घालवू आणि नंतर मग परत येऊ. आणि हे बघा संध्याकाळ झाले तर संध्याकाळचं बघा आता सूर्य मावळतीला चाललं आहे. संध्याकाळचा सुंदर असं दृश्य, सूर्यदेवता डोंगराच्या पलीकडे जातील आणि सूर्यास्त होईल. इकडे सगळी मुलं खेळतायत, गौरी तयार झाले, आर्या तयार आहे. फक्त आता सूर्यास्त होतोय, सूर्यदेवता गेले डोंगराच्या मागे आणि आता आम्ही निघालो आहे सोलकरवाडीमध्ये. आपला नेहमीचा रस्ता सोलकरवाडीत जायचा. ढग बघा आज काय आलेत. काल मुसळधार पाऊस झाला होता संध्याकाळचा, आज कदाचित रात्री उशिरापर्यंत पाऊस येऊ शकतो.
चला पप्पा, विहीर दाखवा.
आणि ही विहीर, मोर्या म्हणते विहीर दाखवा. मस्त शांत वाटतं ना एकदम.
हा.
हो, पक्ष्यांचा आवाज एक, पक्षी पण आता त्यांच्या त्यांच्या घरट्यामध्ये निघालेत ना संध्याकाळचे. अरे पाडलाच मला, चल पुढे हळूहळू चल, स्वतः पडशील नाही मला पण पाडशील, सांभाळून चल. चला मंडळी, फायनली सोलकरवाडीमध्ये आलेलो आहे आणि ज्या ठिकाणी पूजा आहे त्या ठिकाणी आता आपण जातोय. अगदी उत्साहाचं वातावरण आहे, भारी. पूजा किती वाजता आहे नाच ना, नाच ना, नाच ना. बरी आहेस ना? हा आता झालं. हा हा <laughs> येते येते आई येते, हळूहळू आलो. रवी वगैरे येतोय. हा आता आता येतो, जरा पाया पडून येतो. रात्रीच्या पूजेच्या जेवणाची तयारी सुरू आहे. काय जेवणाला काय स्पेशल? व्हेज पनीर पण आहे काय? शाबाश.
कुर्मा भाजी.
कोरमा भाजी, व्हेज कोल्हापुरी, छान. आवड आहे ना का बाय? कुठल्या वहिनी बरी ना? चल जरा तिकडे थांबतो. हां चल. राकेश बोल, काय आहे मडका फोडी की डबा फोडी आहे?
आता सध्या मडकं अवेलेबल नाही, त्यामुळे डब्बा घेतलाय.
डबा आणला मग ते बांधा ना वरती, डबा असा बांधा वरती.
नाही, जमिनीवर ठेवणार आहे, जमिनीवर ठेवणार.
छान बोलतोय हा, असं शीत माईकवर बोलता आलं पाहिजे.
तीन आहेत. काठी आडवी मारायची नाही, काठी आडवी मारायची नाही.
वा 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 वा. या खेळाला सुरुवात होते. पहिला स्पर्धक,
येतो नंतर. हे त्रिशूल आणला
पहिला स्पर्धक.
हे तू बाजूला डोक्यात बिक्यात मारायची तर
शांत राहा सर्वांनी, शांत राहा. आजूबाजूच्या लोकांनी लक्ष द्या. शबाश शबाश, बरोबर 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 आहे. हळू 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 हळू. अंदाज बरोबर लागलाय, बघूया.
फोडणार हे फोडणार. लोणचं दिलंय म्हटल्यावर फोडणार. हे नो प्रॉम्प्टिंग. अरे रे,
प्रवीण प्रवीण प्रवीण.
हा मित्र भेटलाय विहान, भारी रे. हे बघ, हे बघ, हे फोडणार. ये थांब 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 थांब, काठी मारे. अरे रे, पूजेनिमित्त कार्यक्रम सुरू आहेत आणि सगळ्या महिलांच्या इथे गमती जमती आहेत. हे मडकं फोडणं हा एक इथे कार्यक्रम घेतला आहे. डोळ्यावर पट्टी बांधतात आणि काठी घेऊन ते मडकं फोडण्याचा प्रयत्न करतायत. शुभ सकाळ. काल गेलो होतो संध्याकाळी आम्ही सोलकरवाडीमध्ये पूजेला आणि नंतर मग तिथून घरी आलो. काल नमनासाठी वगैरे काय आम्ही थांबलो नाही, कारण थोडं पावसाचं वातावरण होतं, त्याच्यामुळे मग रात्री काय परत आम्ही नमन बघायला गेलो नाही. आणि नंतर मग लाईट वगैरे गेली, नंतर जेवण वगैरे झोपलो. मग आता सकाळी उठलो आहे आणि हे बघा अरे आमची खोबरं वाटते आणि डोस्यांची तयारी. आता गौरी डोसे बनवणार आहे. आणि आता आपण आलो आहे चुलीकडे. सगळे आता घावणे घावणे नाही डोसे.
आंबोळ्या. पोळीवर जरा ते हे वाकडं आहे ना थोडं.
चुलीवरती मस्त होत आहेत,
हम्म, छान वाटतं.
गॅसवरती पण होत होत्या, पण म्हटलं एवढं सगळं बनवण्यासाठी भरपूर गॅस लागेल, तर म्हटलं आपण चुलीवर घेऊया बनवायला.
होत होत्या पण खूप वेळ जाईल. गॅस पण
बऱ्यापैकी छान झाले ते.
गावी मस्त सगळं आपलं, गॅस नाही तर चुलीजवळ या. छान होतात आता शेवट शेवटला छान छान.
आई बाबांना नाही दे.
हे घ्या पप्पा.
होऊ दे नंतर काय.
तो नाही ते.
पाहिजे तेवढेच काढा, बाकीचे ठेवून द्या.
चला या मंडळी डोसे खायला.
चालेल
चटणी रेडी आहे,
संध्याकाळी होईल ना मग नाश्त्याला.
चालेल मग बघा मग आता कोण कोण किती खाते ना तेवढ्या बनवते.
हा हा आता किती पाहिजे ना तसे खा. हा मग बाकीचे संध्याकाळला येईल, मग आंबोळ्या होतील त्याच्या.
संध्याकाळला बनवायला. हा.
छान डोसे रेडी आहेत.
तुला देऊ?
हे झाले काय चटणी बरोबर?
बस इकडे. हे घे.
हो चटणी बरोबर झाले काय?
आणि बघा इथे बाहेरच आम्ही सगळेजण बसलो आहे.
मोर्या नाही येत.
त्या मोर्या खाऊन गेला.
हे घर आणि घराच्या मागचा
त्याने खाऊन गेला तो.
आई बाबांना ने.
आमचा परिसर.
बस इथे एक साईडला.
ठीक आहे.
हे इकडेच आहे.
हे घे, चटणी हवी तुम्हाला?
तू घे.
मस्त गरमागरम घावणे,
पाणी. तो जास्त चटण्या खात नाही.
बोल.
आंबोळ्या, डोसे.
मम्मी, काका पाणी.
ए सोनू घे ना,
ए कुठे गेली सानी?
एक नंबर.
ए, घे ना.
तुला चटणी हवी आहे?
दे ना.
आणि गावच्या या वातावरणामध्ये खायला अजून भारी वाटतं ना.
वहिनी हा द्या वरचा.
हो.
हे घे, हे आहे ना ताट अजून देते.
ए काकीला पण दे चटणी.
चटणी पण भारी केली आहे वहिनी, मस्त.
हे घे मोरू, चटणी बघ हा. मी इथे बसते.
हा बस कुठे चांगलीच आहे जागा
बस इथे.
आहा.
झाडते.
चटणी चटणी हा थांब देते.
असं मुंबईला भेटेल काय ओ रवी भाऊ?
इकडे गौरी बनवते मस्त गरमागरम आणि आम्ही इथे सगळेजण खायला बसलो आहे.
मग एकदम.
इथे ठेव, पडेल.
घ्या पहिलं बॉटल.
आई ना. ओ आई तुम्ही पण घ्या.
माझं खाऊ.
हे कसं झालं आहे सगळ्यांनी सांगा, कमेंट करा.
छान छान झालंय.
भारी ना, एक नंबर.
हो.
हलवा आणू काय जरासा?
काकी तुम्हाला देऊ?
दीदी कसं आलं?
हा ए दे काकीला पण.
मस्त
हलवाना म्हणजे आता एक देईल ना. म्हणजे तसं नाही रे, सर्व आपलं जसं आपलं पण ते करतील तेव्हा.
आणि आता याच्या पुढचे ना सगळे डोसे आता रविदादा आता करतोय. सगळे डोसे आता पुढचे रविदादा करतोय आणि वहिनी आणि गौरी बसले आता इथे खायला.
जसं सर्व नाही, एकच
ते म्हणतात रविदादाच्या हाताची जरा चव बघायची.
झालं.
झालं ना.
काल भुर्जी तर भारीच बनवली होती.
तुला दाखवलं पातळ कसा करायचा.
हां, हे घ्या.
शाबास.
हा ते काय.
हे घे आता, हा बघ रविदादाच्या हाताची चव आणि मला सांग जरा
हा तसं
ते काढू नका.
कमेंट करून कसं केलं आहे.
हा काढा ते साईडचं.
ते निघत राहणार.
नाही ते
हे कमेंट दिले, छान छान कमेंट दिले तुम्ही.
हो छान झालंय रवी भाऊ, मस्त कुरकुरीत.
thank you thank you.
मस्त जमेल तुम्हाला अजून ट्राय केलं तर.
कोण?
अरे हे बघ,
हां.
हा
अरे क्या बात आहे
हम्म
मस्त हा.
वहिनी.
मस्त.
फाटलंच नाही रे.
हम्म.
होतात कुठे तुम्ही मग?
<laughs>
पाणी टाकलं का त्याच्यात?
नाही नाही, असं गोल फिरवलं ना तर पातळ होतात.
फिरवला ऐसा मेरे को.
हलक्या हाताने, हलक्या हाताने.
हम्म.
मस्त आलं ना एकदम.
हा, एक नंबर.
जाड केलं तर फाटतात.
मग आता हे डोसे होणार वहिनी. आपण
ते पण मला कुरकुरीत.
नाही, मला पण असं पातळ आणि कडक आवडतं.
हम्म.
Crispy crispy.
Crispy छान लागतो, भारी बनवलं वहिनी.